बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण सातवे. जनाचा वाडा आला. नकळत म्हातारीची नजर वर गेली. दरवाजा उघडा होता. दिव्याचा उजेड दिसत होता, पण कुणाचाही आवाज ऐकू येत नव्हता. म्हातारीचं पाय जागेलाच खिळलं होतं. पाऊल उचलायचं धाडस त्याला होत नव्हतं. नकलू पुढं झाली. दरवाजात पायातल्या तटल्या मागं सारत ती आत आली. नकळत म्हाताऱ्यानंही पाऊल उचललं. उघड्या अंगानं बिरूही आत आला. साऱ्यांच्याच नजरा त्या दिव्याच्या उजेडात कुडीच्या भिंतीला टेकून गुडघ्यात मान घालून बसल्या जनाकडे गेल्या. दुसऱ्या बाजूला खाल माननं तिचा नवरा बसला होता. म्हातारीच्या गळ्यात हुंदका दाटून आला होता. हुंदका आवरण्याचा ती प्रयत्न करीत होती. औंढा गिळून ती पुढे झाली. सावकाशपणे जनाच्या समोर बसली आणि आपलं थरथरतं दोन्ही हात तिनं जनाच्या मस्तकावर ठेवलं. त्या स्पर्शानं अनावर झाल्या जनानं गुडघ्यातून मान वर काढली आणि समोर नकलूला बघून आवरला हुंदका तिच्या घशातून बाहेर पडला. सार अंग गदगदून हलू लागलं. ओक्साबोक्षी रडत तिनं आपलं दोन्ही हात नकलूच्या गळ्यात टाकलं आणि दोघी एकमेकींना मिठी मारून रडू लागल्या. भर दिवसा अंधारून आलं होतं. उंच वाढल्या त्या दाट रानावर सोसाट्याचा वारा पिसाळल्यासारखा घुमत होता. उभ्या पावसानं सतत धार धरली होती. सुसाट वाऱ्याचा हात धरून उभा कोसळणारा पाऊस त्या दाट रानाला आडवा तिडवा झोडपत होता. रानातल्या एका डेरेदार झाडाखाली बिया आणि कस्तुरी डोईवर येरलं घेऊन बसली होती. त्याच्या बाजूलाच एका झुडपाचा आधार घेऊन त्यांची मेंढरं अंग चोरून एकत्र गोळा झाली होती. अधूनमधून अंगावर पडल्या पावसाचं पाणी अंग झाडून बाजूला करीत होते. पाऊस थांबण्याचं चिन्ह दिसत नव्हता. पाऊस वाऱ्याचा एक अखंड नाद साऱ्या रानावर उठत होता. बाहेरचा पाऊस बघत दोघंही मूकपणानं बसून होती. बऱ्याच वेळानं कस्तुरीनं तोंड उघडलं. बिरू, लई पाऊस आणि त्यात ह्यो गारठा, हुडहुडी भरली बघ. मग काय करूया म्हणतीस? परतायला पाहिजे. अशा पावसात खोळी का काय? का असाच कोसळणार आहे हो? थांबल की.
काय थांबतोय? भांगा पडलाय मळबाला आणि घटकाभर असाच पडत राहिला तर आंब्याखालचा वडा वाड्यावर जायला मला तरी देईल? तुझ्या घरला यावं लागल. मग काय झालं, राहा आमच्या घरात आणि कायमची राहिलीस तरी तुला कोण नको म्हणणार आई. तू राहा म्हणशील, पण आजा कबूल होईल? बिरू तिच्या नजरेला नजर देत म्हणाला, माझ्या आजाला तू ओळखत नाहीस, माझ्यावर लई माया करतोय त्यो. मी बोललो आणि त्यानं नाही केलं असं कधी झालं नाही कस्तुरी. ज्या दिवशी त्या आबा देसायानं माझी पाठ फोडली त्या दिवशी माझ्या पाठीवरून हात फिरवताना आजा ध्याय मोकलून रडत होता. मुडद्यानं लई मारलं तुला, त्यासनी आया बहिणींची बी आबरू नाही. जना मावशीच्या उघड्या पाठीवर मारताना त्यांच्या हाताला सापानं का चावलं नसल? आमचं कुणी विचारणारं नाही म्हणून आमच्यावर ह्यो प्रसंग आणत्यात. उद्या मातीत जित्त गाडायला बी कमी करणार नाहीत. तिच्या बोलांनी बिरूची कानशिलं गरम झाली. पोटातला राग उफाळून बाहेर आला. दातवट खात तो उफाळला. मारून देत, मारून देत, आमचं कोणी विचारणारं नाही म्हणून मारून देत, पण हे बी दिवस जातील. नाही एकेकाचा मुर्दा पाडला तर ह्यो बिरू नव्ह. पायतानाच एकेकाची सालटी नाही काढली तर ह्यो बिरू नव्ह. थोडं थोडं दिवस थांब आणि बघ माझी हिंमत. संतापलेल्या बिरूचं एक वेगळंच रूप कस्तुरी बघत होती. अभावितपणे ती उद्गारली, जेव्हा तू हे करशील त्यावेळेला माझं बी एक पायतान त्याच्या टाळक्यात नाही हाणलं तर माझं बी नाव कस्तुरी नव्ह. म्या बी धनगराचीच पोर हाय. मनातला संताप व्यक्त करून दोघंही गप्प झाले. उभा पाऊस तसाच कोसळत होता. वाऱ्याचं थैमान चाललं होतं. पाऊस वाऱ्याचा आवाज रानात तसाच घुमत होता आणि समोर झुडपात अंग चुरून मेंढरं तशीच बसून होती. पावसानं थैमान घातलं होतं. मृग नक्षत्रापासून सुरू झालेला पाऊस थांबता थांबत नव्हता. तरण्यापाठोपाठ म्हाताऱ्यानं हैदोस घातल्यामुळं नदी नाल्यांना महापूर आलं होतं. अनेक गावांचा संपर्क तुटला होता. जनजीवन विस्कळीत झालं होतं. धरणं भरून महापुराचं पाणी नागरी वसाहतीत घुसलं होतं. अनेक घरे कोसळली होती. पूरग्रस्त भागातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं जात होतं. विस्थापितांसाठी विविध भागातून मदतीचा ओघ सुरू होता. सारा समाज माणुसकीच्या भावनेतून पूरग्रस्तांकडे पाहत होता. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शिधा, कपडे लत्ते, भांडी कुंडी, अंथरूण पांघरुणाची मदत सामाजिक बांधिलकीतून अखंड सुरू होती.
ज्यांचं होतं ते वाहून गेलं म्हणून त्यांना साऱ्यांकडून भरभरून दिलं जात होतं. पण बांद्राईवाडीसारख्या धनगरवाड्यावर माणसं उपाशी पोटाने कसाबसा जीव जगविण्याचा केविलवाना प्रयत्न करीत होती. गेल्या 8-10 दिवसांपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसानं झोपड्यांतून बाहेर पडण्याची अवस्थाच नव्हती. शिवार पाण्याखाली बुडाली होती. हाताच्या पोटावर जगणाऱ्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली होती. तिन्ही सांजेला बांद्राईवाडीच्या बारक्या डोईफोडेच्या झोपडीत 8-10 धनगर जमले होते. मोठी शेकोटी पेटवली होती. त्यात लाकडाचं मोठं ओंडकं घुमत होतं. त्या शेकोटी शेजारी सर्व धनगर कोंडाळ करून बसलं होतं. दोघं तिघं जमिनीला पोट लावून झोपलं होतं. गेल्या 4 दिवसापासून अन्नाचा कण धनगराच्या पोटात गेला नव्हता. फणसाच्या वाळवलेल्या गोट्या उकडून पोरांना खाऊ दिल्या जात होत्या. शेवटच्या मुठभर तांदळाची पेज करून पोरांना पाजवून झोपवलं गेलं होतं. बापू यांची अवस्था वाईटच होती. धोंड्या झोऱ्याने आणलेले कच्चे कवळे पेरू मिठाच्या पाण्यात भिजवून धनगर बांधवांनी 2-4 2-4 खाऊन जीव जगवण्याचा प्रयत्न चालविला होता. अगदीच भुकेनं व्याकुळ झालं की शिशातील शिप्पीभर मध पोटात घेतलं की भूक 4-5 तासासाठी लांबणीवर जायची. धो धो पावसाती तांब्या तांब्याभर पाणी पिऊन हुलग्याच्या उभेला माणसं पालती झोपून होती. जमिनीला पोट लावून पालती झोपत होती. जमिनीला पोट लावून पालतं झोपलं की भूक लागत नाही, हा धनगर जातीचा अनुभव. धनगर भुकेनं व्याकुळ असले तरी दुःखाची वेदना त्याच्या चेहऱ्यावर नव्हती. त्यांना हे नवीन नव्हतं. दरवर्षी पावसाळ्यातील अशा वाईट दिवसांसाठी फणसाच्या गोट्या त्यांनी रांजण भरून ठेवलेल्या असायच्या. भोपळे वाळवून ठेवलेलं असायचं, चिंचोकं जपून ठेवलेलं असायचं. पाणी तर त्यांच्या हक्काचंच होतं. न हलता पडून राहिलं की भूक कमी लागते, हे वाड वडिलांकडून त्यांना कळलं होतं. बांद्राईवाडीच्या सर्व झोपड्यातील अन्न संपलं होतं. त्यातून मार्ग काढण्यासाठीच बारक्या डोईफोड्याच्या घरात सगळं जमले होते. बारक्या डोईफोडे हुलग्यातील निखाऱ्यावर फुंकर मारीत होता. मग काय करायचं का? काहीतरी वाट शोधाय पाहिजेच. पोराबाळांचा हाल बघवत नाहीत, धोंड्या जोरे म्हणाला. धोंड्या, त्या पेरवणीला पेरू आहेत काय रे? 2-4 दिवस जातील, पण पुढचं काय? त्याचाच विचार करतोय. गेल्या सालाला गवत कापाय गेलताव की त्या डोंगळे मामांचं, ते काहीतरी देतील की, काम करून फेडा येईल की.
त्यांच्याच गावात तर पाणी घुसलंय, घरातलं धनधान सारं पाण्यात बुडलंय म्हणत्यात. पर माणूस चांगला आहे. गतसाली त्यानं ह्या दिसात आमासनी 2 कुडवं धान दिलतं, तवा आम्ही जगला हो. पर ह्या वर्षाला काय सूचना झालंय बघूया. पांडुरंग काय वाट धावतोय, त्याच्यावरच भरोसा आहे. गेल्या वर्षाच्या मागच्या वर्षाला असंच आठवडाभर काढला थाहो. पर पोरांचं तोंड बघितलं की जीव तुटतोया का, बाकी काय नाही. पुढच्या वर्षाला कुमरी वाढवायची. कंच काय आणि कंच काय, फॉरेस्टवाले कराय देत्यात वई. असलेली कुंबरी त्यांच्या डोळ्यात खुपाय लागली या. वर्षास आमच्याच कोंबडी बकरी खात्याल आणि वर आम्हालाच कायद्याचं ज्ञान सांगत्याल. मग काय जगायचं कसं आम्ही? धनगर जातीला शापच हाय ह्यो. दिसभर राब राबून बी पोट भरत नाही. कवा कवा वाटतंय देवानं माणसाला पोट का दिलं असेल? दिलं तर त्या पोटात शिजवल्यालाच अन्न का लागतंय? बकऱ्यावानी पालापाचोळा का चालत नाही त्याला? आणि सारखी सारखी भूक का लागती? ते बाबा देवालाच ठाव. धनगरानं लई विचार करायचा नसतो या. आम्ही काय माणसं हाय? धनगर म्हणजे झाडावरचं मंग. या झाडावरनं त्या झाडावर उड्या मारणार आणि उड्या मारता मारता कधीतरी हात पाय मोडून घेऊन गोकरा होणार. देवानं चोची दिल्यात त्यासनी दाना बी देतोय म्हण, आणि आमच्याच वाट्याला असलं जिनं का बरं आलं? सगळ्यासनीच दान द्यायला देवाजवळ राहिला तर पाहिजे ना. सगळ्यासनी वाटून झालं आणि मग देवाची नजर आमच्याकडे गेली. तो तरी बिचारा काय करील? पुढं तो काहीतरी बोलणार एवढ्यात कसला तरी मोठा आवाज त्यांच्या कानावर आदळला. असला आवाज यापैकी कुणीच यापूर्वी ऐकला नव्हता. आवाजाच्या दिशेनं सारं बघत होते, पण कुठेच काही नजरेत येत नव्हते. कसला आवाज असेल ह्यो? मळभातनं आलेला तर ह्यो आवाज नव्ह. इथं जवळच कुठंतरी काहीतरी फुटलंय. वय काय फुटलं असेल का? आता मला तरी काय ठावं.
हाताचं बोट दाखवत एकजण म्हणाला, इकडनंच आवाज आलाय त्यो, काय हाय बघूया तरी चला. गप बसा का, उठायचं बळ नाही अंगात आणि कुठं जातोय बघायला? बसलोय, गप बसा आता. साऱ्यांनाच त्याचं बोलणं पटलं. धुमीभोवती बसले सारे तसेच बसून राहिले. बराच वेळ कुणीच काही बोललं नाही. अंगाचं मुटकुलं करून धुमीच्या शेजारी बसल्या त्या सर्वांच्या कानावर आवाज आला, कोण आहे का तिकडं? त्या शब्दाने धोंड्या झोरे उठला. दरवाजातून बाहेर आला. समोर उभ्या असलेल्या अनोळखी इस्माला तो बघतच राहिला. चिखलानं माखलेले कपडे, कमरेखालचं अंग पावसानं भिजलेलं, डोक्यावर छत्री धरलेली, अशा त्या इस्माला बघून धोंड्यानं विचारलं, काय पाहिजे का? चिखलातून बुटाचं पाय काढीत दोन पावलं पुढे येत थंडीनं कुडकुडत तो इसम म्हणाला, ट्रक घेऊन निघालो होतो, टायर फुटला, एकदमच गाडी बंद पडली. या पावसात चाक बदलायची बी पंचायत, म्हणून धूर बघितला, काहीतरी काहीतरी चहा पाणी तरी मिळेल म्हणून आलो इकडं. त्याच्या शब्दाने धोंड्या खुदकन हसला आणि म्हणाला, पाहुणं, उघड्या शेजारी नागडं गेलं आणि रातभर थंडीनं कुडकुडून मेलं, अशी तुमची गत आहे. आत येवा येवा, थंडीत कुडकुडला असा, धुमी पेटलेली आहे, जरा शेकून घ्या. छत्री मिटवून चिंब झाला तो ड्रायव्हर बूट बाहेर काढून धुमीजवळ आला आणि कसाबसा ओल्या अंगानं धुमीसमोर बसला. त्याची नजर सर्वांवरून फिरत होती. धुमीची ऊब घेत तो सारं बघत होता. कुणी पालतं पडलं होतं तर कुणी अंगाचं मुटकुळं करून गप्प बसून होतं. कुठं निघालायसा? धोंड्यानं विचारलं. धगावर हात चोळत तो ड्रायव्हर म्हणाला, या पावसानं साऱ्या दुनियेची कोंडी केली या. नद्या गावातनं शिरल्यात, घरातलं होतं नव्हतं ते सारं पाण्यात गेलंय. जीव वाचवून माणसं कशी बशी पाण्यापासनं लांब जाऊन राहिल्यात. अंगावर धड काही नाही, खायला काही नाही. थंडी वाऱ्यात कुडकुडत दिवस काढायला लागल्यात. आमच्या सरकारनं त्यांच्यासाठी धान्य पांघरून पाठवायला सुरुवात केली आहे. माझ्या बी गाडीत धान्यानं भरलेली पोती पांघरून भरल्यात. अजून 4-5 तास तरी मला पोचायला लागतील. तोवर या गाडीनं मध्येच गोंधळ घातला. गाडीचं चाक बदलल्याशिवाय गाडी पुढं कशी जाईल?
मग बदला की. धोंड्या म्हणाला, खुळा आहेसा पाहुणं, अशा पावसात भिजत चाक कसं बदलू? अगोदरच थंडीनं गारठून गेलोय, ह्यो पाऊस तरी कमी होऊ देत. कोणीतरी म्हणाले, पाऊस लवकर कमी व्हायचा नाही. असं करा तुम्ही, आम्ही इरली घेऊन येतो, तुमच्या अंगावर धरतो, तुमचं काम तुम्ही करा. असं म्हणत दोघं तिघं उठले. बघता बघता आपापल्या वाड्यातून त्यांनी इरली आणली आणि ड्रायव्हर बरोबरच ते चालू लागले. त्या कच्च्या रस्त्यावर ट्रक उभा होता. गाडीत दुसरा एक माणूस बसला होता. त्या सर्वांना बघून तोही छत्री घेऊन खाली उतरला. ड्रायव्हरनं अवजाराची पिशवी काढली. पिशवीतून चाक काढायचं सामान त्यानं बाहेर काढलं. दोन्ही हात उंच करून ड्रायव्हरला इरली धरून दोघं तिघं जण उभं होतं. बघता बघता ड्रायव्हरनं चाक निकळायला सुरुवात केली. चिखलराडीची पर्वा न करता तो चाक निकळतच होता. चिखलराडीची पर्वा न करता भिजणाऱ्या कपड्यांची फिकीर न बाळगता त्यानं कसं बसं चाक निखळलं आणि दुसरं चाक त्यानं बसवलं. निकळलं चाक त्यानं जागेला ठेवलं. तशा थंडीतही त्याला घाम आला होता. त्यानं धनगरवाड्याकडे बघत आशेनं विचारलं, पाहुणं, कब्बर चहा मिळायचा नाही? खुळं का काय? जन्मात कधी चहा बघून आम्हाला ठाऊक नाही. चहा नाही? अहो, चहाचं काय लावलं सा? पोटाची आग भागवायला दाण्याचा कण नाही आणि चहा कुठला? ड्रायव्हर त्यांच्याकडे बघतच राहिला. त्यांच्या परिस्थितीची त्याला जाणीव झाली. त्यानं कसंबसं विचारलं, ते झोपडीत झोपले होते ते आजारी आहेत? नाही. मग तसे का झोपल्यात ते? काय सांगायचं तुम्हासनी, घोटभर पाणी पिऊन तसं झोपलं की पोटाची आग आवरतीया. त्यातनं बी आवरली नाही तर चार थेंब मध गिळायचा, भूक थांबतीया. आज 4 दिवस आमचं हेच चाललंय. त्या शब्दाने तो ड्रायव्हर कळवळला. गाडीबरोबर आलेल्या आपल्या साथीदाराला त्यानं बाजूला बोलावलं आणि काहीतरी सांगितलं आणि परत तो धनगरांमध्ये येऊन उभा राहिला. तोवर त्या साथीदारानं एका बाजूची ताडपत्री मोकळी करीत ड्रायव्हरला हाक मारली. ड्रायव्हर जवळ गेला. त्यानं पाहिलं, मोकळ्या केलेल्या ताडपत्रीतून धान्याची एक पिशवी त्यानं ओढली होती. धनगरवाड्यातून आलेल्या त्या सर्वांकडे बघत तो मोठ्यानं म्हणाला, जरा इकडे या, इकडे या.
डोक्यावरची इरले सांभाळत सगळे ड्रायव्हरजवळ आले. ड्रायव्हर म्हणाला, पाहुणं इरलं ठेवा बाजूला, भिजलं तर भिजू देत, तो गाडीतनं पोतं देतोय, तेवढं डोईवर घ्या. काय आहे ते? तांदूळ आहेत. तांदूळ? उभय, 4 पिशव्या उतरून घ्या. काय येईल ती जबाबदारी मी घेतो, तेवढं तरी पुण्य मला बी लाभू देत. सारे धनगर दोन पावलं मागं सरले. पाहुणं, हे काय आमच्या जन्माला पुरायचं नाही. तुम्ही सांगतायसा त्या माणसांचा हाल आमच्या परीस लई मोठा आहेत. त्यांच्या पोटावर मारून आम्ही आमचं पोट भरणार नाही. तुम्ही आमची काळजी करू नका सा. आमचं चाललंय आयुष्यभर हेच चाललंय. त्या शब्दाने त्या ड्रायव्हरच्या डोळ्यांत पाणी तरळलं. तो कसा बसा म्हणाला, लई माणसं बघितल्यात मी, पण तुमच्यासारखी उपाशी माणसं असून बी दुसऱ्याची काळजी करणारी माणसं मी आजच बघतोय. माझी शपथ आहे तुम्हाला, पुढं वा, मी देतोय ते डोईवर घ्या. शपथ घालू नका सा पाहुणं, खरंच आम्हाला काय नको. ठीक आहे म्हणून ड्रायव्हर गाडीजवळ गेला आणि आपल्या सहकार्याला त्यानं सांगितलं, ढकल पोतं माझ्या डोईवर दे. गाडीतून पोतं ढकललं गेलं. ते पोतं ड्रायव्हरनं आपल्या डोकीवर घेतलं. ते बघून एक धनगर पुढं आला आणि मान हलवत त्यानं इरलं बाजूला केलं आणि ड्रायव्हरच्या डोकीवरचं पोतं आपल्या मानावर घेतलं. बघता बघता आलेल्या 4 धनगरांच्या डोक्यावर डोईवरच्या पोत्यावर इरली ठेवली आणि तो आपल्या सहकाऱ्यांना म्हणाला, चला रमेश भाऊ, आज वेगळा पाहुणचार घेऊ. कातर वेळ झाली होती. अंधार पडण्याच्या पुढं पुढं म्हणजे चौघांच्या डोक्यावरून तांदळाच्या पिशव्या धनगरवाड्यावर बारक्या डोईफोड्यांच्या झोपडीत पोहोचल्या. धुमी शेजारी जमिनीला पोट लावून पालते झोपलेले धनगर अवाक झाले. देवानंच आपल्यासाठी देवदूत पाठवल्याची भावना त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती. ट्रक चालक आणि त्यांच्यासोबत असल्या रमेश भाऊनी ती रात्र धनगरांच्या झोपडीत काढायची ठरवली होती. सगळ्यांनी आज एकत्र जेवण करण्याची इच्छा ड्रायव्हरनी व्यक्त केली. सारे धनगर बांधव कामाला लागले. एक मोठी भाचर भात शिजवण्यासाठी आणली. 3 दगडांच्या चुलीवर 3 पायलीचा भात शिजू लागला. त्या शिजणाऱ्या भाताकडे साऱ्यांचे डोळे लागले होते. पोरं आशेनं पाहत होती. कवा एकदा भात शिजतोय असं साऱ्यांना झालं होतं. तेवढ्यात कुणीतरी घरी करून ठेवल्या पत्रावळ्या घेऊन आलं. भातात मिठाशिवाय काहीच नव्हतं, पण भातात जाणीवपूर्वक पाणी अधिक घातलेलं असल्यामुळं शिजलेला भात खिरीसारखा पातळ झाला होता.
सारे धनगर बांधव पंक्तीत बसले. त्या पंक्तीत रमेश भाऊ आणि ड्रायव्हरही बसला. साऱ्यांनी अगदी समाधानानं भातावर ताव मारला. कितीतरी दिवसांच्या क्षुधा शमल्या होत्या. साऱ्यांना पोटभर जेवताना बघून त्या दोघांनाही वेगळे समाधान वाटत होतं. जेवण उरकल्यानंतर त्या 4 पिशव्यातील तांदूळ एका घोंगड्यावर ओतून त्याची धनगरवाड्यावरील साऱ्या कुटुंबांना समान वाटून देण्यात आलं. ऐन अडचणीच्या काळात मिळालेल्या 8-10 दिवसांच्या शिदोरीनं धनगर धन्य झाले होते. ड्रायव्हर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे ऋण मानण्यासाठी त्यांना शब्द सुचत नव्हतं. बारक्या डोईफोडे त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाला, दादा, तुमचं उपकार आम्ही कधी विसरणार नाही. तुम्ही देवासारखं आलासा. आम्ही आयुष्यभर तुमच्या ऋणात राहू. तुमचा खाल्लेला दाना न दाना तुमच्या ऋणाची आठवण देईल. आम्ही कसलं ऋण केलंय? तुम्ही जंगलाचे देव हायसा, असंच राहावा. देव हायसा तुम्ही. भुकेलेल्याला अन्न द्यायची संधी मिळाली हे आमचं नशीब. येतो येतो आम्ही, अजून बराच पल्ला गाठायचा आहे. पुन्हा पाऊस सुरू झाला. ते दोघं चालत जाऊ लागले. त्यांना निरोप देण्यासाठी सारे धनगर झोपडी बाहेर गोळा झाले होते. साऱ्यांचेच डोळे पाणावले होते. लांबवर गाडी सुरू झाल्याचा आवाज झाला. आवाज कमी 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 होत गेला तसे सारे धनगर बांधव आपापल्या झोपडीकडे वळले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.